अंतर्बलीमधील लाठी मारा वेळेस जरांगे हजर नव्हते मंत्री छगन भुजबळ यांचा खळबळजनक ताबा लाठी हल्ल्या वेळेस पाळलो असेल तर चौकशी करा भुजबळांच्या दाब्यावर मनोज जरांगेंचं प्रतिउत्तर जेपी जे पी नड्डा लालबाग राजाच्या दर्शनाला भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष मुंबई दौऱ्यावर पुरोगामी टोळीला जोरदार दणका गोखले मधून अजित रानडेंची बरखास्ती पात्रता नसतानाही तानडे होते कुलबुल बहिणींना दीड हजार दिल्याची पोटदुखी का मुख्यमंत्री शिंदेंचा उद्धव ठाकरेंना सवाल जामनेर मतदारसंघात गिरीश महाजनांना तरुणांनी घेरलं खराब रस्त्यावरून महाजनांना दुचाकीवर बसवून फिरवलं व्हिडिओ समाज माध्यमात व्हायरल धरणेशाहीनं जम्मू काश्मीरचं नुकसान केलं पंतप्रधान मोदींनी विरोधकांना फटकारला पंतप्रधान मोदींच्या दौऱ्याआधी तीन दहशतवाद्यांना कंठस्नान बारामुलामध्ये जवानांना मोठं यश